ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक व सबस्क्राईब करा. आज SSC CGL Bharti 2025 staff selection कमिशनमार्फत जवळपास 14,582 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. ही पदवीधर उमेदवारांसाठी भरती आहे. जाहिरात क्रमांक आहे HQC 1101812025C1. परीक्षेचे नाव आहे SSC संयुक्त पदवीधर स्तर परीक्षा 2025. पदाचे नाव आहे, एकूण 22 पदांसाठी भरती निघालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पदे आहेत. Assistant Section Officer, Assistant Section Officer, Inspector of Income Tax, Inspector Assistant, Enforcement Officer, Sub Inspector, Section Head, Executive Assistant, Research Assistant, Division Account, Sub Inspector, Junior Intelligence Officer, Junior Statistical Officer, Statistical Investigator Grade 2, Office Superintendent, Auditor, Accountant, Account Junior Account, Postal Assistant, Sorting Assistant, वरिष्ठ सचिवालय सहाय्यक, उच्च श्रेणी लिपिक, Senior Admin Assistant, Tax Assistant व सब इन्स्पेक्टर अशा एकूण 22 पदांसाठी ही भरती निघालेली आहे व एकूण पदसंख्या आहे 14,582. सदर पदासाठी शैक्षणिक पात्रता ही ज्युनियर स्टॅटिस्टिक ऑफिसरसाठी कोणत्याही शाखेतील पदवी व 12वी गणितामध्ये किमान 60% गुण किंवा सांख्यिकीसह कोणत्याही विषयाची पदवी आवश्यक आहे. स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेशन ग्रेड सेकंडसाठी सांख्यिकीसह कोणत्याही विषयातील पदवी व उर्वरित पदे ही सर्वांसाठी पदवीधर उमेदवार अर्ज करू शकतात. तो कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार असेल, ते अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी वयाची अट ही 1 ऑगस्ट 2025 रोजी पद क्रमांक 1साठी 20 ते 30 वर्ष व 18 ते 30 वर्ष, पद क्रमांक 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10, 11, 13, 14 यासाठी 18 ते 30 वर्ष, पद क्रमांक 6साठी 20 ते 30 वर्ष, पद क्रमांक 12साठी 18 ते 32 वर्षापर्यंत उमेदवार अर्ज करू शकतात व पद क्रमांक 15 ते 22साठी 18 ते 27 वर्षापर्यंत उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचबरोबर SC, STसाठी 5 वर्षाची सूट आहे व OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या वेबसाईटला जाऊन प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे व तिथं तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करून फॉर्म एक्झाम फी भरायची आहे. त्यासाठी तुम्हाला जनरल व OBCसाठी 100 रुपये परीक्षा फी आहे व SC, ST, PWD, ex व महिलांसाठी या भरतीसाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा फी आकारण्यात आलेली नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 4 जुलै 2025 रोजी रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. सदरता या भरतीचे पदवीधर भरती असल्यामुळे दोन प्रकार एक टर्ममध्ये एक्झाम होणार आहे. पहिली टेलर 1 एक्झाम ही 13 ते 30 ऑगस्ट 2025च्या दरम्यान होणार आहे व या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतरच तुम्हाला सेकंड परीक्षेला एक्झाम टेलर 2ला चान्स भेटणार आहे. त्यानुसार तुम्हाला सेकंड टेलर 2ची डिसेंबर 2025मध्ये परीक्षा होणार आहे.
सदर भरतीविषयी प्रॉपर माहिती, जाहिरात घेण्यासाठी खाली दिलेली गुगल ड्राईव्ह लिंक आहे. त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर भरतीची जाहिरात पाहून, तुमची पात्रता पाहून तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ssc.gov.in या वेबसाईटला जायचं आहे व तिथं तुम्हाला सविस्तर अर्ज करायचा आहे व अर्ज केल्यानंतर तो फॉर्म सबमिट केल्यानंतर त्याची भविष्यासाठी तुम्हाला एक प्रिंट सांभाळून ठेवायची आहे. सदर भरती ही पदवीधर उमेदवारांसाठी असल्यामुळे अधिकारी पदासाठी व सेंट्रल गव्हर्नमेंट डिपार्टमेंटसाठी नियुक्ती करण्यासाठी खूपच चांगल्या प्रकारचे आहे. त्यांच्यामुळे ज्यांचे ज्यांचे पण पदवीधर पदवी उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांनी नक्की या भरतीला अर्ज करा. धन्यवाद.